भाविकांची श्रद्धा ओसांडली. प्रवेशबंदी असतानाही मार्कंडेश्वर मंदिराच्या पायऱ्यांवर गर्दी. कळवण व दिंडोरी तालुक्यातील मध्यवर्ती असलेल्या मार्कंडेश्वर येथे सोमवती अमावस्यानिमित्त भाविकांनी मोठ्या श्रद्धेने मार्कंडेश्वर मंदिर गाठले. जरी प्रशासनाने मंदिरात प्रवेशावर बंदी घातली असली तरीही मंदिराच्या पहिल्या पायरीपर्यंत मोठ्या संख्येने भाविक जमले होते. प्रशासनाने कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी आणि गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी मंदिर परिसरात बंदोबस्त लावला होता. मात्र भाविकांची श्रद्धा एवढी प्रबळ होती की मंदिराच्या पहिल्या पायरीवर बसूनच प्रार्थना, पूजन आणि स्नानाच्या विधी पार पडताना दिसल्या. स्थानिक पोलीस आणि स्वयंसेवकांनी गर्दीवर नियंत्रण ठेवत सामाजिक अंतर आणि सुरक्षा नियम पाळण्याचे आवाहन केले. काही ठिकाणी भाविकांकडून नियमभंग झाल्याचे निदर्शनास आले, मात्र कोणतीही मोठी अडचण उद्भवली नाही. स्थानिक प्रशासनाचे म्हणणे, भाविकांची भावना आम्ही समजतो, पण सार्वजनिक आरोग्याची जबाबदारी आमच्यावर आहे, त्यामुळेच मंदिर प्रवेशास तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे, असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. गिरणा वार्ता न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
कळवण व दिंडोरी तालुक्याच्या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर या ठिकाणी सोमवती अमावस्या म्हणून यात्रा भरली जाते. मार्कंड ऋषी पर्वत या ठिकाणी तरी दोन तीन वर्षापासून या ठिकाणी सोमवती अमावस्या ही बंद करण्यात आलेली होती. तरी आज सोमवती अमावस्या अजून पहिल्या पायरीला दर्शन हे चालू करण्यात आलेलं आहे. तरी ग्रुप ग्रामपंचायत मुळाने सरपंच असेल, उपसरपंच, मेंबर बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. तर कोणत्या पद्धतीने गर्दी होऊ नये या ठिकाणी सहकार्य करत आहे ग्रुप ग्रामपंचायत मुळाने. तसेच पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांना माझी कळकळीची विनंती असेल की कुठल्याही पद्धतीने सोमवती अमावस्या ही बंद करण्यात येऊ नये, ही शासनाला माझी कळकळीची नम्र विनंती असेल. नमस्कार.